नमस्कार मित्रांनो, Marathi Impact मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चांगले जीवन जगण्यासाठी चांगल्या विचारांची गरज तर असतेच, त्यासोबतच चांगल्या स्वभावाची सुद्धा गरज असते. चांगले विचार आले की हे स्वभाव आपोआपच येतो. त्यामुळे आपण आज पाहणार आहोत चांगले सुविचार. चला तर सुरू करूयात. सर्व बलाढ्य शस्त्रांमध्ये मनुष्यनिर्मित असं कुठलं विनाशकारक शस्त्र असेल तर ते अहिंसाच होय. आळसात आरंभी सुख वाटते, पण त्याचा शेवट दुःखात होतो. तत्परतेने उद्योग करण्यात प्रथम दुःख वाटले तरी त्यापासून परिणामी सुख होते. हिंसक कृत्यापेक्षा अहिंसक कृत्यांनी अधिक प्रभावी दडपण आणता येते, कारण त्या दडपणाचा उगम सदिच्छा आणि सभ्यपणा यांच्यातून होत असतो. मित्र शत्रू बनू शकतात आणि शत्रू मित्र बनू शकतात. याचे कारण म्हणजेच स्वार्थ. कला ही भूतकाळाची कन्या, वर्तमानाची पत्नी आणि भविष्यकाळाची माता आहे. जो वेळेवर जय मिळवतो तो जगावरही जय मिळवतो. जे काम आत्ता होईल तेच खरे. आजचे काम आजच होईल, उद्याच्या कामात त्यामुळे अडचणी येत नाहीत. समोर अंधार असला तरी त्या पलीकडे प्रकाश आहे हे लक्षात घ्या. श्रीमंतांच्या हवेला चांगला असतात म्हणून कोणी आपल्या झोपड्या पाडत नाहीत. कोणतेही राष्ट्र सत्यनिष्ठेशिवाय केव्हाही वर येणार नाही. राष्ट्र निर्माण करावयाचे असेल तर राष्ट्रनिष्ठा निर्माण करावयास पाहिजे. आपल्यामध्ये परमेश्वर आहे अशा भावनेची सदैव जागृती म्हणजेच श्रद्धा. संयम राखणे हा जीवनात फार मोलाचा गुण आहे. उतावळेपणा हा दुर्गुण असून निव्वळ मूर्खपणा आहे. संशयितावर कधीही विश्वास ठेवू नका. ज्या गोष्टी कधीच बदलू शकत नाहीत त्यांच्याविषयी कधीही दुःख होऊ नये. जे दुसऱ्याचे स्वातंत्र्य हिरावून घेतात त्यांना स्वातंत्र्यात राहण्याचा हक्क नाही. ईश्वर आपला रक्षणकर्ता आहे असे म्हणून जो व्यक्ती स्वतःचा आळस वाढवितो तो गुन्हा करतो. हे जग म्हणजे एक विशाल व्यायामशाळा आहे. येथे आपण स्वतःचे सामर्थ्य वाढविण्यासाठी येत असतो. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्यापासून आपल्याला हवी ती वस्तू मनुष्य बनवत असतो, त्याप्रमाणे आपले स्वतःचे कर्तृत्वही मनुष्य घडवितो आणि त्याचे फळ भोगतो. धैर्य आणि विनयशीलता हे असे गुण आहेत की ढोंगी लोकांना त्याची नक्कल करता येत नाही. स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यातून सूचित होणारा ध्येयवाद अखिल मानवजातीचा वारसा आहे. मनाला आनंद देणारी प्रत्येक वस्तू व कृती कलापूर्ण आहे. शिक्षण म्हणजे कधीही न समजणारे, डोक्यात नेहमी गोंधळ माजविणारे आणि मेंदूत कोंबून भरलेले माहितीचे भेंडोळे नव्हे. जे जीवन सुसंघटित करते, जे माणूस घडविते ते खरे शिक्षण. पापावर कितीही चांगले आवरण घालण्याचा प्रयत्न करा तरी पाप ते पापच राहणार. चारित्र्य हे कधीच नुसते शिकून मिळवता येत नाही. आपल्या अवतीभोवती वावरणाऱ्या लोकांकडे पाहून ते आपले आपण आत्मसात करायचे असते. गुलाबाला फळे येणार नाहीत व अंजिराला फुले येणार नाहीत म्हणून त्यांचे आहेत ते गुण कमी महत्त्वाचे नसतात. शिक्षण ही एक साधना आहे आणि कोणतीही साधना कष्टाशिवाय साध्य होत नसते हे स्मरण करूनच काम करावे, म्हणजे आनंद मिळेल. अडचणींना आव्हान स्वरूप मानून आपण त्यावर मात केली पाहिजे, तरच शिक्षण विकास होईल. या जगात आपण जे ध्यानात ठेवायचे म्हणतो ते विसरतो आणि जे विसरण्याची खटपट करतो तेच अचूक ध्यानात राहते.
जीवनवृक्षाला बहर आणवायचा असेल तर धीराने परिस्थितीवर मात करा. आपण परिस्थितीला शरण न जाता परिस्थिती आपल्याला शरण आली पाहिजे. निंदकांना भिवून आपण हाती घेतलेले कार्य का सोडून द्यावे? सदा सर्वदा कामात गुंतावे. भविष्यातील यश आपलेच आहे. एक दिवस सूर्य उगवणार नाही, पण चांगल्या कामाला चांगलं फळ मिळाले नाही असे होणार नाही. जो गर्वाने उद्धटपणाने मान वर करून चालतो त्याला शेवटी हाल अपेष्टा सहन करून धूळ खावी लागते. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपणास काही चांगले विचार ऐकण्यास मिळाले असतील. तुम्हाला यापैकी कोणता सुविचार अधिक सुंदर वाटला तो जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सुविचार आवडले असतील तर जरूर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब टू Marathi Impact. धन्यवाद.